नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. गेवराईत 1 जानेवारीपासून 5 दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन. 200 कृषी उत्पादनांचे असणार स्टॉल. खरोळ्यात 100 एकरावर बहरले हळदीचे पीक. प्रतिकूल परिस्थितीतही पिकाला बहर. शेवग्याला 40 हजारांपर्यंत दर. सततचा पाऊस, अतिवृष्टीच्या फटक्यामुळे आवक कमी. थंडीचा कडाका वाढला. रब्बीसाठी वरदान, आरोग्यावर परिणाम. जिल्ह्याचा पारा 12 अंशापर्यंत घसरला. सर्दी खोकल्याच्या रुग्णांमध्ये वाढ. जुन्या पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या हालचाली. प्रस्ताव सादर करण्याचे सहकार मंत्र्यांचे निर्देश. 31 जानेवारीपर्यंतची मुदत. सोयाबीन खरेदी संथ. राज्यात 452 खरेदी केंद्रे कार्यान्वित. एकूण 584 खरेदी केंद्रावर आतापर्यंत केवळ 3.5 लाख क्विंटल सोयाबीन खरेदी. PM Kisan Samman Yojana, 15,000 शेतकरी झाले फिल्टर. PM किसानचा 21वा हप्ता वितरित. कडक निकषांमुळे अनेक जण वंचित. 3 हप्त्यात वर्षाला 6,000 रुपयांचा निधी. किसान सन्मानचा हप्ता आला, कोणाकोणाला मिळाला? eKYC नाही मग लाभ कसा मिळणार? 15वा हप्ता 4 लाख शेतकऱ्यांना, राज्य शासनाचेही 6,000, राज्याच्या वाढीव 3 हजारांचे गुपितच. हमी दराच्या सोयाबीन खरेदीत ओलाव्याचा अडसर. कमी दराने विकण्याची वेळ आल्याने शेतकरी हैराण. कापूस खरेदीतही ओलाव्याची आडकाठी. PM किसान योजनेतून 35,000 शेतकऱ्यांना वगळले. आधार लिंकिंग, KYC दुर्लक्षाचा फटका. शेतकऱ्यांचे 76 कोटी जमा. शेतकऱ्यांची थट्टा. खरीपात 48 आणि रब्बीत केवळ 13%च पीक कर्ज. शेतकरी सावकारांच्या दारात. विविध कारणांनी फेटाळले जात आहेत बळीराजांच्या पीक कर्जाचे अर्ज. शेतकऱ्यांसाठीच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.